आपल्याला नवीन मागणी काहीच नाहीये अशा ज्या एकूण साठ नऊ मागण्या आहेत त्या सरकारकडे त्या त्यांनी द्याव्यात आमचं काहीच म्हणणं नाही पण नाही दिलं तर तुम्हाला मात्र खरं सांगतो समाजाचा रोज नाही परवडणार तुम्हाला वाटत असेल की आम्ही बहुमतात येत अमुक आहेत अमुख आहेत शेवटी पूर्वी तुम्हीच बहुमतात होतात याच मराठ्यांना तुम्हाला खेटावं लागलं आता मराठ्यांनी तुम्हाला संधी दिली की तुम्ही पाच जानेवारीपर्यंत द्या तिचं तुम्ही सोनं करायला पाहिजे आणि पुन्हा पुन्हा मराठ्यांचं गोरगरिबांचं मन जिंकलं पाहिजे आणि मराठा पाठीशी मराठ्यांशी आम्ही कोणशीपणानं वागतोय हे दिसायला नको म्हणजे विशेष या ती तिघांनाही सांगतो की तुमची जबाबदारी की मराठा समाजाला असं तुमच्याबद्दल आता तरी वाटायला नको की तुम्ही द्वेष करताय माझ्या मराठ्याचा जाणून बुजून तुम्ही आकाशानं त्यांच्याशी वागताय सूड भावनेनं बदला घेण्याच्या भूमिकेनं मराठ्यांशी वागताय हे आता मराठा समाजात जाऊ देऊ नये कारण तुम्हीच मराठ्यांचे आता मनं जिंकले पाहिजेत आणि मराठा समाज तुमच्या पाठीशी असला पाहिजे ही जाणीव तुम्हाला झालेली झालेली नसल्यावर काय होईल जाणीव त्यांना म्हणून त्यांनी मराठा समाजाचा प्रश्न मार्गी काढून मराठा समाज त्यांच्या पाठीशी ठेवावा ही आमची अपेक्षा जर का एकदा विरोधात पुन्हा गेला तर वाटत असेल भाऊ पण अवघड आहे सत्ता चालव ना सुद्धा अवघड आहे शेवटचा उपोषण देखील तुम्ही फडणवीसांना एक संधी म्हणून शेवटी एक एक आता तुम्ही तर म्हणला ते बोललेत चांगली गोष्ट आहे ना जर आता उशिरा दुरुस्ती केली ते काय तर म्हणते ना देर आली काय हा दुरुस्त आली तर ठीक आहे ना उशिरा का होय ना पण मराठा समाज हा नको अंगावरती घ्यायचा मराठा समाजाचा खरोखरच आक्रोश आहे मराठ्यात खरोखरच गोरगरीब लोक आहेत त्यांना अपेक्षा आहे आणि माझा पवित्र समाज हो आणि पवित्र समाजाचं मी पवित्रपणानं न कुठं डाग लागता न कुठं मॅनेज होता न कुठं समाजाची गद्दारी करता न समाजाची बेमानी करता त्या पवित्र समाजाशी प्रामाणिकपणे काम करतो कोणी किती नाव ठेवलं काय आणि कोणी काय आरोप केले काय मी त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि माझा समाजसुद्धा देत नाही माझ्या समाजाला माहिती आहे मी इमानदारीनं समाजासाठी काम करतोय आणि समाजाला माहिती किती मोठं काम झालेलं आहे जे झालेलं आहे ते पुढेही होणार आहे आणि जे आरोप करतायत जे कोणी काय टीका करतायत यांच्या वर्षाने सहा महिन्याने लक्ष येईल समाजासाठी प्रामाणिकपणानं मी किती करून ठेवलं आहे हा त्यामुळं तुमच्या आरोपाचा काहीही परिणाम समाजावर होणार नाही या उपोषणाची तारीख आता डिक्लेअर झाली की उपोषणात दिसत माझा मराठा समाज मला कधीच उघडा पडू देणार नाही गोरगरीब पुन्हा लाखात नाही कोटीत तुम्हाला अंतर्वलीत दिसते बघा हे शब्द लिहून ठेवा तुम्ही कोटीत पहिल्यांदे मराठे दिसणार आहेत कारण सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्या लेकरावरती वाईट वेळ येऊ नये आरक्षणापासून आपले लेकरं वंचित राहू नये म्हणून मराठा समाज ताकतेन अंतरावले त्यांना ताकतीनं आणि हे पुन्हा एकदा देश बघणारे की मराठे आमरण उपोषणाला जे मला घेरायचा प्रयत्न केला गेलाय मला जे उघडं पाडायचा प्रयत्न केला गेलाय मला एकट पाडायचा प्रयत्न केला आहे माझा समाज हे गावागावात सहन करत नाही मी आता गावागावात जातोय मी कालच तुमच्या डोंगरगावला होतो बदनापूर तालुक्यातल्या आणि गेवराई तालुक्यातले राजपिंपरीला होतो एकही माणूस शेताकडे मातामौलीशिवाय गेलेला नव्हता माता मावल्यांसह म्हणून माझा मराठा समाजाला मला एकटं पाडलेला सहन होत नाही तुम्हाला लाखात नाहीतर कोटीत फक्त तारीख डिक्लेअर झाली की तुम्हाला मराठी अंतर्वालीत दिसले पाहिजे